विधान परिषद कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे Thane महापालिका क्षेत्रातील अनेक कामांना त्याचा फटका बसू शकतो. यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांनी Thane महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. आचारसंहिता जरी असली तरी महत्त्वाच्या कामांना महापालिका प्रशासनानं प्राधान्य देऊन ती करून घ्यावीत, अशी मागणी यावेळी आमदार प्रताप सरनाईक यांनी पालिका आयुक्तांना केली.
आम्हाला ह्या 2 महिन्याच्या काळामध्ये आम्ही जो 5 वर्षामध्ये विविध विकास प्रकल्प ह्या महापालिका हद्दीतील मतदारांसाठी राबवलेला आहे ते लोकांपर्यंत आम्हाला नेता येईल. त्या माध्यमातून एक बैठकीचं आयोजन केलं होतं आणि आयुक्तांनी आश्वासित केलेलं आहे की 26 जूनपर्यंत आचारसंहिता असेल तरी प्रशासकीय कामकाज कुठेही थांबणार नाही आणि त्या माध्यमातून आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर जी काही प्रक्रिया आहे त्या आचारसंहितेमध्ये कुठेही बाधा येणार नाही अशा पद्धतीने पूर्ण करू. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये जेवढी जेवढी कामं तुम्ही केलेली आहेत तेवढ्या सगळ्या कामांचं कार्यादेश देऊ, जेणेकरून माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण आणि भूमिपूजन आम्हाला करता येईल. अतिशय सकारात्मक प्रतिसाद आयुक्तांनी दिलेला आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम इतर ठिकाणी त्यांनी केलेलं आहे अशी त्यांची ख्याती आम्ही पहिल्यांदाच त्यांना भेटलो, परंतु प्रशासकीय अधिकारी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण त्यांच्या माध्यमातून आज दिसलं आहे. आणि निश्चितपणे जो काही निधी राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघासाठी आलेला आहे त्या निधीचा विनियोग योग्य प्रकारे करून लोकार्पण आणि भूमिपूजन कसं लवकरात लवकर करता येईल त्यासाठी मी प्राधान्य दिलेलं आहे.